नमस्कार मैत्रिणींनो पिहोर एस पेन आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आज आपण रामनवमीनिमित्त रामाचा पाळणा बोलणार आहोत हा पाळणा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राइब करा पहिल्या दिवशी बोलली लीला दशरथ राजाला पुत्र हो झाला कौशल्या मातेने जो का हातीला जो बाळा जो जो रे जो कौशल्या मातेने जो का हातीला जो बाळा जो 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 दुसऱ्या दिवशी नवल बाळाची जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्यावेळे जो बाळा जो जो रेजो प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळाचो त्या जो, जो, जो रेजो तिसऱ्या दिवशी वदली गंगा नका बाया नो करू हो गंगा दशरथ राजाला जाऊ सांगा जो बाळा जो जो, रे जो। दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो जो रेजो चवथ्या दिवशी बदली उमा बाळाच्या रूपाची लागे ना सीमा ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो रेजो ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो जो रेजो रे पाचव्या दिवशी पाची कल्लोळ बाळा जन्मले रूप साबळ रामाने खाला रावणाचा काळा जो बाळा बाळा जो रेजो राम निघाला रावणाचा काळ जो बाळा रे जो रेजो सहाव्या दिवशी बोलली तारा आला सोनार फुल्या घरा बाण धनुष्य रामाला करा जो बाळा जो जो, जो रेजो बाणधनुष्य रामाला करा जो बाळा जो रेजो जो रे जो, सातव्या दिवशी धनुष्य टाकिले लक्ष्मण अवतार त्यात शोधिले त्यातून युग एक लोटिले जो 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 रे जो त्यातून युग एक लोटिले जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी सखी बदली सीतारामाची रावणाने नेली मारुती रायाने लंका जाळीली जो बाळा जो जो रेजो मारुती रायाने लंका जाळीली जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी बोलली भागा बायांनो तुम्ही चरणासी लागा दानचुडाचे रामाला मागा जो बाळा जो जो रेजो दानचुडाचे रामाला मागा जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी बोला गजा जा संगे घेऊन वानर फोजा विभीषणाला केला लंकेचा राजा जो बाळा जो रेजो विभीषणाला केला लंकेचा राजा जो बाळा जो जो अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद पाचही हत्यारे रे रामाच्या संग जो बाळा जो रेजो पासई हत्या रे रामाच्या जो बाळा जो रेजो बाराव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड अनाया गेला मारुती जो बाळा जो, जो रेजो पहाड अनाया गेला मारुती जो बाळा जो, जो रेजो तेराव्या दिवशी नंदीवर बसले <coughs> तेराव्या दिवशी नंदीवर बसले देशोदेशी वा नरही धाडीले रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो रेजो रे जो। रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो, जो, जो रेजो चौदाव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी तेतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो रेजो जो रे जो। तेहतीस <णिया> <णिया> कोटी देव जमले दरबारी जो, जो जो जोरेजो पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंश मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो रेजो कंश मामाला त्यांनी वधिले जो जो जोरेजो मा जो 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 सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरुवाश सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ट विद्या बोलला धन्यरामाचा रामाचा गायला गाईला जो रेजो धन्यरामाचा पाणा गाईला जो बाळा जो रेजो जोबाळा जो जो रेजो जोबाळा जो जो रेजो जय